खास खुर्ची या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या मान्यवरांविषयी शाळेच्या वतीनं प्रतिक्रिया देण्यासाठी आपण सादर आमंत्रित केलं आहे आकलोड सरांना. त्यांनी प्रथम त्यांच्या तेलुगू भाषेत बोलतील आणि नंतर त्यालाच मराठीमध्ये अनुवादित करतील.
ఈరోజు మన శాలలో శ్రీ నకాతే సార్ వచ్చిండ్లు. ఆయన ఒక క్రీడా క్షేత్రాల మన పేరు ఒక మీద పోయి కూర్చుండబెట్టాడు. ఆ సార్కు ఏమేమి అనుభవాలు వచ్చినాయో ఆ అనుభవాలంతా ఇక్కడ మన అందరి పిల్లగాళ్ళ దగ్గర సార్ చెప్పాడు. సార్ అన్నాడు, ఏది కూడా మనకు పనిచేసేది ఉండే ఆ పని మంచిగా చేయాలి అని మనకి ఎన్లన్నా గెలిచేది ఉండే అయితే దాని కొరకై చాలా కష్టాలు చేయబడుతుంది ఇట్లా మనకు సార్ చెప్పాడు. దాని గురించి మన శాల వచ్చినందుకు నేను నకాతే సార్ది మా శాల అక్కడికించి చాలా చాలా నేను ఆభార్ వ్యక్తం చేస్తాను.
मराठी.
तर आज आपल्या शाळेमध्ये आपल्याच भागातील एक उत्कृष्ट क्रीडापटू माननीय नकाते सर आज आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत. नकाते सर ज्यावेळेस आपल्या जीवनातला अनुभव सांगत होते आणि ते अनुभव ऐकताना मी एकदम माझ्या बालपणामध्ये हरवलो की हे मी एक क्रीडा क्षेत्रातलाच आहे. आम्हाला खो खो खेळण्याचा मला फार छंद आहे. विभागापर्यंत मला जाण्याचा योग आला, मात्र मी खो खो एक शिक्षक लागल्यानंतर मी आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 16 वर्ष काम करून खो खो मध्ये तालुक्याला मी कधी हरलो नव्हतो. हे एक माझं एक वैशिष्ट्य होतं. आजही त्या ठिकाणचे शिक्षक फोनवर लावत असतात. माझे विद्यार्थी देखील नॅशनल पंच म्हणून तयार झालेले आहेत, याचाही मला अभिमान वाटतोय. आणि सरांकडे बघून आज माझ्या एका भावाची मला आठवण आलेली आहे. सर, तुमच्यासारखाच एक रनिंग पट्टू, ज्याला तुमच्यासारखं एकही व्यसन नाही, एक RPF police आहे, आज वय 48 आहे, तरी या आपल्या नॅशनल मध्ये RPF centre मधून ते पहिला, दुसरा, तिसरा अजूनही येत असतात. आणि खरंच मी तुमचा प्रत्येक शब्द मी ऐकत होतो, मला खूप छान वाटलं. मला तुमच्याकडनं नक्कीच माझ्यासाठी एक प्रेरणा असेल, आमच्या सर्व शिक्षकासाठी एक प्रेरणा असेल आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी देखील प्रेरणा असेल. आजच्या युगामध्ये आपण सर्व कमवू शकतो, मात्र आपण आरोग्य आपण कमवू शकत नाही. ते कमवण्यासाठी सर तुमच्यासारखी जिद्द, आपण मेहनत म्हणतो, अशा गोष्टी त्या ठिकाणी फार आवश्यकता आहे. हे पैसा बिसा आपल्यासोबत काही येणार नाही, आरोग्य शेवटपर्यंत असलं पाहिजे. आपण लता मंगेशकर अशा अनेक दिग्गजांचे आपण मनोगत ऐकलो. ज्यावेळेस त्यांनी हॉस्पिटलच्या बेडमध्ये होते त्यावेळेस त्यांना आपण कमवलेला पैसा आठवत नव्हतं की आपण गमावलेले पूर्ण पाठीमाग आपलं जीवन कसं गेलं हे ते सगळ्यांना आठवत होतं. म्हणून आपण आरोग्य हे संपादन केलं पाहिजे. खरोखरच सरांनी जसं आरोग्य हे केलं, माने सरांनी माझी आता चर्चा झाली, सर आजपासून आपण चहा बंद करूया का? आणि आम्हाला एक सवय आहे सर, आम्ही शिकवत असताना आणि कधी लंच टाइम मध्ये वगैरे जरा कंटाळा आलेला असतंय, त्यासाठी आम्हाला चहाची आम्हाला फार आवश्यकता असते असं वाटतंय. मात्र आजपासून सर आम्ही बंद काही नाही, मात्र कमी मात्र नक्की करणार आहे सर तुमच्याकडनं.
चहाच्या जागा जर तुम्ही फळं आणले तर रिप्लेस होऊ जाते. फळं, चहाच्या जागा फळं.
हो, Thank you sir. असं तुम्ही जे आम्हाला पर्यायी मार्ग दिलात, अशा प्रकारे आम्ही काहीतरी आम्ही त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करू. आम्ही आमच्या सकट आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी देखील या ठिकाणी शरीर संपादन करण्यासाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न करतील, व्यायाम करतील आणि जसे आमच्या शाळेमध्ये योगासनं होत असतात, आम्ही या गोष्टीकडे विद्यार्थ्यांना या अभ्यासाशिवाय व्यतिरिक्त गोष्टीकडे देखील त्यांना आम्ही वळवू. आणि तुम्ही आमच्या शाळेमध्ये आलात, खूप मोलाचं मार्गदर्शन केलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.